नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? तर बघा दुपारचे वाजलेले आहेत एक, कोण वगैरे पडले बाहेर. आज जरा शांतता वगैरे आहे, कारण आज मुलांची सकाळची शाळा होती, त्यामुळे आज शांतता आहे. तर इथं बघा आमचा घट वगैरे असा बसवला आहे, पण एक प्रॉब्लेम झाला आहे की जी वावरी आहे ती बघा उंदराने पूर्णपणे इसकटून टाकलेली आहे अशी. बघा इकडे दिसत असेल तुम्हाला, बघा पूर्ण वावरी इसकटलेली आहे. आणि इथं औषध वगैरे असे ठेवलेत उंदरांना, बघा इथं असे, आणि ते काय अजून खाईनात, असे ठेवले ते पण अजून काही खाल्लेले वगैरे नाही आहेत. इथं जी एक मोडकी जी आमची खराब झालेली तुम्हाला दाखवते, तिजोरी आहे इथं, त्यामध्ये उंदरं वगैरे असे जाऊन बसतात आणि किंवा त्याच्या पाठीमागच्या साईडला तरी जाऊन वगैरे बसतात. आणि बघा इकडं उंदरानं खूप असं जी वावरी आहे ती पूर्ण इसकाटून टाकलेली आहे. ही तिजोरी लावण्याचं पण एक कारण आहे, इकडं कसं अजून दरवाजा वगैरे आम्ही हे केलेलं नाही आहे, चौकट वगैरे बसवलेलं नाही ह्या बाजूला अशी, त्यामुळं इथं आम्ही मळ्यातली वस्ती आहे, त्यामुळं आम्ही आपली जी मोडकी तिजोरी होती ती आम्ही आपली तात्पुरतं उभा केलेली आहे. पण प्रॉब्लेम वेगळाच झाला की असा प्रॉब्लेम झाला की त्यामध्ये उंदरच जाऊन बसायला लागली जास्त करून, आणि बरीचशी जी आहेत ते औषधामुळे मेलेत, पण एक उंदीर असा आहे की तो अजून औषधं खाल्ली तरी सुटकान म्हणजे असं काही अजून असर झालेला नाही. आज तर त्यांना थोडंसं औषध त्यातलं खाल्लं आहे, पण अजून असर झाला नाही. कुटकुट असा आवाज तिजोरीमध्ये येतोय. आता मी हाताने बघा वाजवलं, कारण मगाशी मला खुट्ट असा आवाज आलता, मग आता काय आवाज येईना. आणि परवा तरी देवाऱ्याजवळ असं पैसे ठेवले होते, त्यातली शंभर रुपयाची जी नोट होती ती उंदराने बघा इकडं तिजोरी खाली नेऊन टाकली होती, आणि त्यातल्या जे एक वीसची नोट होती ती एकीकडेच नेऊन टाकली होती, आणि एक वीसची नोट आहे ती देवाऱ्यावरतीच होती. शंभर रुपयाची जी नोट होती ती तिजोरी खाली आणून टाकलेली होती, ती पण गावली म्हणून शिना बरे. तर बघा असं केलं या घटाला, बघा कसं केले, पूर्ण इसकटून टाकले आणि जे कोंब उगवून आलेले ते सुटकन खायला लागले उंदीर. पण असं देवाच्या मनात काय आहे आपल्यालाही माहीत नाही आहे, पण दिवा तरी आपला प्रज्वलित आहे. आता कसं असेल तसं. तर हे दुपारचं वातावरण बघा असं झालंय. हे जी झाडं आहेत त्यांना भरपूर अशी सीताफळं लागलेली होती बघा. आम्ही बरीचशीच अशी वाटून वगैरे टाकली.
पावसामुळे बघा तणकाट वगैरे भरपूर आलं आहे आता दारासमोर. आणि यंदा कसं झालं होतं, जे पेरवीचं जे आपलं झाड आहे त्याला पण भरपूर यंदा पेरू लागले होते. अजून पण काही कच्चे पेरू आहेत बघा. आणि सीताफळाची झाडे आपले चार झाड चार ते पाच झाडे आहेत आपले, आणि त्या झाडांना पण यंदा भरपूर असे सीताफळ लागलेले होते. आम्ही बरेचसेच असे वाटून टाकले. आणि नवरात्रीमध्ये बघा किती छान असे झाडांना फुलं लागले. ते इथं पण एक झाड आहे आणि तिकडं घरासमोर पण एक झाड आहे. ह्या फुलांच्या बघा आम्ही अशा माळा वगैरे करून देवाला घालतो. खूप छान अशी ताजी टवटवीत अशी रोज फुलं येतात बघा झाडांना. मी तुम्हाला आता बघा व्हिडिओमध्ये दाखवते की ह्या जे तुरीची झाडं आहेत ते लावले ते पण त्याला अजूनही तुरी अशा आलेल्या नाही आहेत.